नमस्कार श्रोते, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक-विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग चौथा. लोक नावे ठेवतील असे वर्तन विद्यार्थ्यांनी ठेवू नये. ज्या लोकांनी ही बोर्डिंग काढली आहे त्यांचे आभार मानले पाहिजेत. त्याबरोबर हैदराबाद सरकारचेही आभार मानणे जरुरी आहे. लोक आपणास नावे ठेवतील अशा प्रकारचे वर्तन विद्यार्थ्यांनी ठेवू नये. त्यांना मिळालेल्या या संधीचा वेळीच योग्य फायदा करून घेतला पाहिजे. आपल्या वेळच्या परिस्थितीचे वर्णन करताना ते म्हणाले, त्यावेळी परिस्थिती फारच कठीण होती. आमची 10 बाय 10ची खोली होती. तीत सामान, कुटुंबातील 10 माणसे, एक बकरी व 2 पैशाच्या तेलाची एक चिमणी इतका परिवार होता. अशा परिस्थितीत मला अभ्यास करावा लागत आहे. मी फार अभ्यास केला असल्यामुळे लोक मला भीतात. दुसऱ्यांना वर्षभर प्रयत्न करूनही जे काम होत नाही ते मी 2 मिनिटात करतो. याचे कारण मी फारच शिकलो आहे. तसेच तुम्हीही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अपुरे विद्यार्जन करून काही उपयोग नाही. परीक्षा कोणीही पास होतो. विद्यार्थ्यांनी रचनात्मक कार्य करून दाखवले पाहिजे. दगडफेकीचे काम करण्यात व कारकून बनण्यात काहीच फरक नाही. या देशात ब्राह्मण समाजाची अशी समजूत होती की विद्या फक्त आम्हीच प्राप्त करू शकतो, परंतु हे साफ खोटे आहे. कोणा एका युरोपियनने म्हटले आहे की जगात 6 विद्वान आहेत, त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होत. विद्या ही एक दुधारी तलवार आहे. या तलवारीने कोणी कोणाची मान कापतो तर शीलवान मनुष्य तलवारीने कुणाचे रक्षण करतो. त्यासाठी धम्मशील बनले पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ सामुदायिक प्रार्थना करून बौद्ध तत्वाची उपासना केली पाहिजे. जर आठवड्याला वादविवादात्मक विषय ठेवून कोणाला तरी बोलावून त्यावर व्याख्यान करायलाच पाहिजे. तुम्हाला जगात कसे राहावे हे शिकवले जात आहे. तेव्हा सुट्टीत घरी गेल्यावर आरोग्य व स्वच्छता याविषयी आईवडिलांना माहिती सांगून त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सध्या तुमच्या बोर्डिंगला जी आर्थिक मदत मिळत आहे ती तळ्यातील पाण्याप्रमाणे आहे. ती केव्हा ना केव्हा आटणार हे निश्चितच. यासाठी आपण कायमस्वरूपाच्या मदतीची सोय केली पाहिजे. धन्यवाद. दिनांक 14 नोव्हेंबर 1954 रोजी हैदराबाद येथे विद्यार्थ्यांच्या मेळाव्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे भाषण केलं होतं. श्रोते हो, तुम्हाला हे भाषण कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील.